लाकडी पुलावर जमलेल्या गर्दीचा कोलाहल क्षणाक्षणाला वाढत होता. मी मी म्हणवणारे पट्टीचे पोहणारे पाण्याच्या उग्र रूपाला पाहून दबकले होते. त्या बेभान प्रवाहात काळ्या कातळांशी सामना म्हणजे आत्महत्याच जणू. खुद्द तिच्या बापाने आशा सोडली होती. इतक्यात पैलतीरावरून तीरासारखा तो धावत आला आणि मासोळीसारखा पाण्यात झेपावला. काही काळासाठी साऱ्यांचे श्वास रोखले गेले. मात्र तो तिला घेऊनच काठावर आला. वॉव! सर्वत्र एकच जल्लोष. थोड्याच वेळात ती शुद्धीवर आली. मात्र त्याची हालचाल मंदावली होती. इतक्यात कोणीतरी ॲम्ब्युलन्स आली म्हणून आवाज दिला. गर्दीला मागे सारत पांढऱ्याशुभ्र कपड्यांतील कर्मचारी पुढे झाले आणि त्या तरुणाला सोबत घेऊन गेले. सुदैवाने एक फरार वेडा चोवीस तासांच्या आत सापडला होता.